बघ, बालड्या घेऊन मध्ये मध्ये येतो झाला.
ठीक आहे, मैं तुझे
कोण पीक पीक करतोय?
स्टार्टिंग काय होतं?
आपण बंद करूया पीक पीक. चल.
अरे
Hello friends, welcome to my vlog. आज आम्ही चाललोय आणि आज फर्स्ट मोटो व्लॉगिंग करतोय. हे आवाज करू नका.
खूप वास मग गोबर पण है ना मामा?
हा
वास आवडते गोबर पण
हा बकरे आहेत ते भाऊ,
मामा, आपल्याला बिलकुल नाही सगळे. मामा, कशाला नेऊन टाकलीस रे? बघ ना, मला द्यायचं होतं ना.
पकडून ठेवा.
तुझं आहे ना घाबरते माझे बाबा. अरे
ए, आपण कुठे चाललोय?
छोट्या गार्डनला जायचं पहिले, नंतर मोठ्या. ए, खाली वाकू नको मामा, खाली असं वाकतो. आई, नको वाकू नाही तर आपण सगळे पडणार. पाच लोक पडतील, गाडी पण पडेल ना. मग तुझ्या नाही लागणार, तुझ्या नाही लागणार इकडे. ऍक्सिडेंट म्हणजे तुला कळतो मी.
Hello friends, welcome to my vlog. आज आम्ही चाललोय आणि आज फर्स्ट मोटो व्लॉगिंग करतोय
मदर डेअरी, मदर डेअरी.
आणि मुलांना घेऊन चाललोय गार्डनला. ए ईशा ओवी, कुठे चाललोय आपण?
छोट्या गार्डन, छोट्या गार्डनला पहिलं आम्ही बॉल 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 बॅट
हा,
छोट्या गार्डन मध्ये आम्ही तिकडे खेळणार बॅट बॉल.
ओके.
आणि मोठ्या गार्डन मध्ये खेळणार.
छोट्या रस्त्यात जाऊया आता आपण.
ठीक आहे, गाडी पण चालणार की छोट्या गार्डन मध्ये.
ए नाही, छोट्या रस्त्यात ना जाऊया आपण आता.
ठीक आहे मामा, पहिलं ते छोट्या गार्डन मध्येच आहे.
हा, ओके.
मोठा गार्डन खूप बरं आहे बाबा. स्टार्ट करूया आपण.
मी एकदा
जिंदगी बदल दूं मैं तो प्यारा सा चमत्कार हूँ.
बाबा,
हाँ
गार्डन मध्ये मी पण मम्मी सोबत.
हाँ
पप्पा, मी पण पप्पा, मी पण गेलेलो.
हाँ, तू बोल.
माझी मैत्रीण आणि माझी मम्मी आम्ही गेलेलो एकदा.
ओके. कोणाला गाणं, कोण गाणं बोलतोय?
मी
तुला येतो? कोणता गाणं आहे ते?
पहिल्यापासून बोलू.
हा, पहिल्यापासून बोल. एक नई बहार दूं, बदल दूं मैं तो प्यारा सा चमत्कार. वा वा, क्या बात है ईशा, व्हेरी गुड.
नाही.
हे आहे संजय नगर पिंपरीपाडा. आता इथून आम्ही जाणार राईट साईडला. राईट साईड वरून जाणार आम्ही रहेजा गार्डन.
झाला बाबा.
आपण कुठे चाललो? रहेजा गार्डनला चाललोय. मोठ्या गार्डनला, छोट्या गार्डनला नंतर येऊयात. फर्स्ट हा बघ, बालड्या घेऊन मध्ये मध्ये येतो झाला.
बाबा, बॉल काढून ठेव आणि बॅट काढून ठेव. तुला सांगू छोटी मुलं कसे बोलतात?
हा,
पहिले
रिवर्स येतोय.
आणि सेकंड
पुढे जाऊया. ए आयुष, आयुष बसलायस ना तू? ए, तोंड वाकडं करून गाणं नाही बोलायचं, व्यवस्थित बोला.
आम्ही बोलतो आणि हिने मला बादलेलं.
अच्छा अच्छा. हा आहे गोरेगाव मुलुंड लिंक रोड, फिल्म सिटीला जातो हा रोड. आम्ही शॉर्टकटने आलो. नागरी निवारा साईडला आहे रहेजा. हा बघा, हे असे मध्ये येतात ना तर भीती वाटते.
छोटे गार्डन में.
मी डोरेमॉनला कसं होतं सांगू? डोरी मी.
ए रिक्षावाला.
बाबा ते गार्डन
ते नाही, त्या गार्डनला नाही जायचं बाबू, आपल्याला इकडे वरती रहेजाला जायचंय.
हा? नंतर त्या गार्डन,
हा, इथे आहे ना वरती त्या बिल्डिंगच्या इकडे.
नंतर त्या गार्डनला
हा, नंतरला त्या गार्डनला जाऊ.
बॅट बॉल नाही खेळायला गेला
आहे ना, हे बघ खेळणी घेतलेत ना माझ्या हातात आहे, हे बघ किती सारे खेळणी आहेत.
मामा.
हा,
पण बॉल आणि बॅट लपून ठेवलं ते बॉल घेतली बाबा खेळायला नाही भेटत
कोण नाही घेणार, मी आहे ना.
मामा.
हा,
तुम्ही वेगळे खेळता, आम्ही वेगळे खेळतो.
इथून जाऊयात.
अरे हा, मी विसरली मामा.
ए एकदा आपला पेट्रोल संपलेला गाडीचा इथे माहिती आहे ना, आहे ना दीदी?
हा, मला माहिती मला माहिती
अरे हा हा, आयुष आणि आपण होतो.
मला मी स्वतः बाबा काका
ट्रॅफिक जाम आहे वाटतं इथे.
चल लवकर.
ए हलू नका रे,
ओवी, मला तर डोरेमॉनचं एकटं गाणं बोलायचं. मी बोला. ठीक आहे, मैं तुझे
कोण पीक पीक करतोय?
स्टार्टिंग काय होतं?
आपण बंद करूया पीक पीक.
हा, ठीक आहे, चल.
इथे का जाम झालाय?
पहिले.
ए बाबा मागे येऊ नको रे बाबा. अरे दुसरा गाणं बोला ना दीदी. ए दीदी, दीदी काय रिप्लाय देत नाही. आता आपल्याला लेफ्टला जायचंय. लेफ्टला आहे ते गार्डन, रहेजा गार्डन. चालू असेल की नसेल माहिती नाही, जाऊन चेक करूया. ओ my God, हा आहे Raheja garden, Raheja tower, sorry Raheja tower आहे. त्या रहेजा टावरला रहेजा हाईट्स.
एक बिल्डिंग आहे त्याची मोठी बघ तू, चौथा वाला आहे बघ ना गार्डन, त्याच्यात कधी जायचं आपण मामा?
हा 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 हा
पण त्या गार्डन मध्ये नको जाऊ, त्या गार्डन मध्ये जा. तो गार्डन खूप मोठा आहे, आठवतं तुला मामा?
हा हा
आपण एकदा गेलेलो बघ.
ठीक आहे. आता इथे आलोय ना, मग इथे जाऊया आपण.
तिथे जाऊ नंतर त्या गार्डन मध्ये जाऊया मामा, चालेल?
हम्म बघा, महानगरपालिका रहेजा मनोरंजन मैदान.
झाडाची गाडी लागतात.
आता आपण आपली गाडी पार्क करूया इथे. आपली गाडी पार्क करूया इथे. ओके,
हा मामा, मी उडू उठलो उडू.
हा चला, मिलते हैं बाद में. चलो बाय बाय.
<laughs>